मागील काही दिवसात घाटकोपर मुंबईत मोठ्या जाहिरात फलक वादळी वारा व पावसामुळे पडून अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला. पुढील काही दिवसातच नाशिक शहरात पावसाचं आगमन होण्यावर आहे. तसंच शहरात कधी पण अवकाळी पाऊस तसंच वारा वादळ येत असतं. नाशिक महानगरपालिका क्षेत्रात देखील मोठमोठे जाहिरात फलक उभारले असून त्याची आजची परिस्थिती अतिशय खराब आहे. काही ठिकाणी जाहिरात फलक मोडकळीस आले, तर काही ठिकाणी जाहिरात फलक हे गंजलेले आहेत, तर काही ठिकाणी जाहिरात फलक पडीत अवस्थेत आहे. तसंच काही जाहिरात फलक हे रस्त्याच्या मध्ये पादचारी मार्गावर उभारलेले असून वाहतूक बेटावर उभारलेल्या जाहिरात फलक नागरिकांना त्रासदायक तर आहेतच, पण त्यामुळे नाशिक शहराचं विद्रुपीकरण होत आहे. महापालिकेचे खाजगी जाहिरातदार व अधिकृत जाहिरातदार यांच्या महापालिकेच्या वतीनं दरवर्षी जाहिरात फलकांचं स्ट्रक्चर ऑडिट करणं बंधनकारक आहे. तसं नाशिक महानगरपालिकेने केलंय का याचा अहवाल कधी प्रसिद्ध केला याचा तपशील लेखी स्वरूपात देण्यात यावा. तसंच येणाऱ्या काळात घाटकोपर मुंबईप्रमाणे नाशिक शहरात घटना घडली तर यास सर्वस्वी नाशिक महानगरपालिका व संबंधित अधिकारी जबाबदार असतील. त्यामुळे आपण त्वरित या सर्व जाहिरात फलकांवर योग्य ती कारवाई करून खास करून महापालिकेनं रस्त्यांच्या मधोमध वाहतूक बेटांवर लावलेले जाहिरात फलक पहिले काढावेत, अन्यथा युवासेना ही शिवसेना स्टाईलनं आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांना धडा शिकवेल, अशा आशयाचं निवेदन नाशिक महानगरपालिकेचे कर विभागाचे उपायुक्त यांना देण्यात आलं. याप्रसंगी शिवसेनेचे योगेश बेलदार, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, अंबादास जाधव, किरण फडोळ, शिवम पाटील, सुनील परदेशी, राहुल हेगडे, सनी पगार, शुभम काळे, राज सूर्यवंशी, शुभम ठाकूर, युवराज मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. याविषयी युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर तसंच विस्तारक योगेश बेलदार यांनी आपली भूमिका मांडली.
आयुक्त भदाणे साहेब यांना तातडीचं निवेदन देण्यात आलं. अनधिकृत होल्डिंग हे बॉम्बे नाका परिसर व पूर्ण नाशिक जिल्हा जे काही असतील हे आम्ही काढायची विनंती केली. आमचे विस्तारक योगेशजी बेलदार, उप जिल्हा प्रमुख अंबादासजी जाधव आणि सर्व युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीने जे काही शहरात घडतंय, जी घोट जी घटना घडते त्याच्या विरोधात आम्ही युवा सेना स्टाईल आज साहेबांना निवेदन दिलं आहे. साहेबांनी याच्यावर कारवाई नाही केली तर युवा सेना ही रस्त्यावर उतरेल.
आज युवा सेनेने कर उपायुक्त भदाणे साहेब यांना घेराव घालण्यात आला. युवा सेनेने असे विविध प्रकारचे गळ्यामध्ये बॅनर्स घालून आंदोलन केलं की महापालिका किती निर्लज्ज झालेली. घाटकोपर येथे आत्ताच ताजी घटना आहे का मोठं होल्डिंग पडून तिथं खूप मोठी जीवितहानी झाली. ह्याच्या विरोधात नाशिकमध्ये ही घटना घडू नये याची दक्षता घेण्यासाठी युवा सेनेने आज उपायुक्तांना घेराव घालून त्यांना निवेदन दिले आहे की लवकरात लवकर नाशिकच्या सगळ्या होल्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करा. खूप ठिकाणी होल्डिंग्स हे गंजलेले पडायच्या स्थितीत आहे. कधीही वादळी वारा पाऊस हा येऊ शकतो. पावसाळ्याची वाट न बघता त्याच्यावर कारवाई करा. आपण म्हणतो नाशिक स्वच्छ व सुंदर करा, पण हेच वाहतूक बेटामध्ये होल्डिंग लावून त्याचं वित विप विद्रुपीकरण करत आहे. तुम्ही बघा, मुंबई नाका असेल, मायको सर्कल असेल, जिथं पादचारी पायी पायी चालतात त्या ठिकाणी सुद्धा यांनी होल्डिंग लावून ठेवलेले आहे. फक्त पैसा कमवण्यासाठी नागरिकांचा जीव गेला तरी चालेल अशी यांची भूमिका आहे. त्याच्या विरोधात आज युवा सेना यांनी रस्त्यावर उतरून आयुक्त साहेबांना घेराव घातला. त्यांना आम्ही निवेदन दिलं आहे की आठ दिवसात जर याच्यावर त्वरित कारवाई केली नाही, त्यांनी आम्हाला शब्द दिला की आठ दिवसात आम्ही जे धोकादायक होल्डिंग आहे, जे वाहतूक बेटावरचे होल्डिंग आहे, पादचारी मार्गातले होल्डिंग आहे, हे आम्ही काढणार आहोत. जर केलं नाही तर युवा सेना रस्त्यात उतरून स्वतः हे होल्डिंग कापून रस्त्यावर फेकून देईल, एवढा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.